ये हॉटेलच्या समोरच EV charging station आहे, इथं गाडी चार्जिंग करू शकता. उजवा फिरला तर होकार, डावा फिरला तर नकार, असं असतं. मित्रांनो, नाश्ता करायला थांबलेलो तर काय आलंय बघा, डोसा. याच्या माझ्या. हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाणार आहे तुळजापूर दर्शनाला. तर सगळी फॅमिली माझ्याबरोबर गाडीत बसल्यात सगळी. तर चला, सकाळी 7 वाजता निघलेलो, आता सध्या टेंभुर्णीच्या पुढे. माझ्या बरोबर आहे आबा, कोमल, यश आणि आई. आई राजा उदे उदे. मित्रांनो, आता टोल नाक्यावर पोचलोय. जरा टोल नाक्यावर पैसे भरूया आणि पुढे जाऊया. चला. मित्रांनो, नाश्ता करायला थांबलेलो तर काय आलंय बघा, डोसा. याच्या माझ्या. यशला आवडतं का डोसा?
सगळं बघ, सगळं बघ.
आणि आबांना मिसळ मागवली, मिसळ बी आली. चला आता मिसळ बी बघूया कशी.
बाबा.
तरी लय आली बाबा जबर, बादल्याच दिल्या दोन.
छान आहे तुला
आई, कसं काय मिसळ?
आता खाल्ल्याशिवाय.
हे खायचं का तुला? डोसा खायचा का? तरी नाही होय, ह्यात रशी वाचायची का नंतर?
वाचायचं.
घे बर, घे बादले.
यशला शेव.
काय?
ये छान आहे.
लय छान आहे ना?
बुडून खाल्लं का तू आता? होय. हा. यश, यश, यश. वाव. तू का, तू का.
हे चांगलं आहे का आपलं डोसा? चांगला आहे का?
नको का?
ती डोसा असतो की याच्या आतमध्ये? हे बटाटा असतो की याच्या आतमध्ये? याच्या आतमध्ये बटाटा प्लेन नाही, बटाटा मागवला आहे.
प्लेन आहे.
हा बघा, बटाटा बी आहे.
आता ही.
मित्रांनो, तुळजापूरला जाता जाता एका ठिकाणी थांबलेलो नाश्ता कराय. तर इथं मस्त होतं हॉटेल, तुम्हाला दाखवतो. लहान मुलांसाठी खेळायचं बिळायचं एक नंबर आहे. यश तर खेळत बसलाय. ये यश, तिकडे घसरगुंडी नाही खेळला का? हे घसरगुंडी वगैरे.
Head east, then make a U-turn.
मित्रांनो, आणि इथं खायचं प्यायचं बी एकदम स्वस्त होतं, काय एवढं महाग नव्हतं. मिसळ 60 रुपयाला, आपल्या इकडं बघितलं तर 100 रुपयाला मिसळ. पोरं मस्त खेळतात. अगं याला घोडा आवडला, घोड्यावर बसला गड. मित्रांनो, गरम नाश्ता इथं मिळतं हो का, निसर्ग हॉटेल. आणि त्याच्याच खाली आपलं चार्जिंग पॉईंट स्टेशन आहे. आणि इथं आतमध्ये आणि ह्याच्या आतमध्येच हॉटेल निसर्ग आहे. एक नंबर आहे, तुम्ही जाऊन बघा. कधी आला तर नक्की थांबा. पाटणी म्हणून गाव आहे, पाटणी, सोलापूरच्या अलीकडे. मित्रांनो, या रोडवरून येताना लय टोल नाके लागले, 4 टोल नाके लागले. आम्ही निघलो होतो चौफुल्यापासून, केडगाव चौफुला. तर सुप्याहून आम्ही आलो, एक टोल नाका स्किप केला तरी पण 4 टोल नाके लागले. आणि प्रत्येक टोल नाक्याला 75 रुपये चार्ज होता. तर आतापर्यंत 300 रुपये टोललाच गेलत नसते. तर आता जवळ आलोय तुळजापूरच्या. आता चला तुळजापूरमध्ये गेल्यावर बघूया. मित्रांनो, आता तुळजापुरात पोचलोय आणि पाऊस चालू झाला लगेच. गर्दी इथं तर वाटा नाही, पण मंदिरापाशी लय गर्दी म्हणतात. 3-4 तास लागतात, 3-4 तास लागतात. तर जाऊन बघूया आता. इथं कोण भेटलेलं, कोणाकडे? पुजाराकडे दिलंय ना, पुजाराकडे दिलंय भोगीसाठी. मित्रांनो, कमानीपाशी पोचलोय आता. मित्रांनो, कल्लोळात पोचलोय. कल्लोळा कुठे? कल्लोळाचं पाणी.
नाही येत ना? ए, हे पोराजवळ द्या, पोरगं भरून. ए, ए.
मित्रांनो, दरवाजापाशी आलोय. मित्रांनो, मंदिरासमोर पोचलोय. इकडे पाठीमागं मंदिर आहे. मित्रांनो, गर्दी नाही म्हणली पण लय गर्दी. लहान मुलांना गर्दीत नेणं किती जोखीम, पण लहान मुलं असेल तर गर्दी सुरू आहे. ये गुडघे, ये.
आई राधा उदे उदे. मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे एक नंबर. आणि आईने
मित्रांनो, तुळजाभवानीच्या मंदिराच्या पाठीमागे चिंतामणी दगड असं आहे, तिथं दगड फिरवायचा आहे. उजवा फिरला तर होकार, डावा फिरला तर नकार, असं आहे शास्त्र. बघूया आता या माणसाचं काय फिरतंय, उजवा डावा. मला तर वाटतंय आपण जिकडं फिरवल तिकडंच फिरते. आता पाया पडला माणूस, आता बघूया काय होतंय. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हात ठेवायचा फक्त. उजवा फिरला.
दगड फिरवलेला आहे, उजवा फिरला म्हणजे. आल्यानंतर तुळजापूरला आलो होतो आणि दर्शन पण व्यवस्थित झालेलं आहे. काय मुखदर्शन झालेलं आहे आमचं. आणि जे पाठीमागं बघतोय ते तुळजापूरच्या देवीचाच कळस.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचं दर्शन व्यवस्थित झालं. नंतर दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघलो. तर पुढं आम्ही तुळजापूर करून आम्ही पुढं प्रवासासाठी अक्कलकोटला निघलो. तर अक्कलकोटला जाताना काय झालं, तिथं राहण्याची सोय कशी, संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अक्कलकोटचा व्हिडिओ घेऊन येतो मी. Bye bye, tata, see you, good night.